सार्वजनिक बांधकाम विभाग हा फक्त झोपेचं सोंग घेऊन आयत्या ए सीच्या रूममध्ये बसून खुर्च्या तोडाचं काम करत आहे. गेल्या दोन वर्षापासून मी त्यांना सतत पत्रव्यवहार करून आम्ही पाठपुरावा केला, त्यांना विनंती केली की साहेब, आम्ही ग्रामीणचे लोक, आम्हाला हा रस्ता खूप रोज जाणं येणं करावं लागतं, याच्यामुळे अपघात होऊन राहिले. अपघात अक्षरशः झालेले त्यांना व्हिडिओ दाखवले, पण त्यांना गेंड्याच्या कातळीचे असे त्यांना जराही घाम फुटायला तयार नाही, म्हणजे त्यांना विनंती करून सुद्धा ऐकत नाही. मग आज शेवटी मी त्यांना सहा तारखेला निवेदन दिलं, आम्ही सर्वजण जाऊन भेटलो. त्यानंतर त्यांना कडक शब्दात सांगितलं की जर आमचा संबंधित प्रश्नावर जर निर्णय लागला नाही तर पंधरा ऑगस्टला आम्ही उग्र आंदोलन करू म्हणजे करू. ठेकेदार आणि काही निवडक अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे. ठेकेदार गड्डे बुजवतो, ज्यावेळेस एक महिन्याच्या आतमध्ये ते खड्डे पूर्ण जसच्या तसे होऊन जाते, म्हणजे ते डामर वापरत नाही, ऑइल वापरतात आणि त्याच्यावर प्रशासनाचे अधिकारी कोणी जेही पाहिले येत नाही, कार्यकारी अभियंताही पाहिले येत नाही, बिलं काढून देऊन देतात. शासनाच्या कडून जो आमच्या टॅक्सच्या रूपाने घेतलेला पैसा ह्या फक्त ठेकेदाराच्या घशात टाकणं चालू आहे.